व्यासपीठावरती उपस्थित असलेले मंत्री दीपकजी केसरकर आमच्या महेशकर मॅडम आणि इथे जमलेल्या सर्व माझ्या मराठी बांधवांनो बहिरींना आणि मातांनो तीन दिवस हा कार्यक्रम आहे या तीन दिवसामध्ये मराठी या विषयावरती अनेक लोक तुम्हाला येऊन तुमच्याशी बोलतील अनेक विषय सुचवतील मराठीला पुढे कसं न्यायचं हे सांगतील मी आता जो आपल्यासमोर उभा आहे गेली अनेक वर्ष मी मराठी या विषयावरती मी बोलत आलो मराठी या विषयावरती अंगावर केसेस घेत आलो मराठी या विषयामध्ये मी जेलमध्ये गेलो आपल्याच महाराष्ट्रात मी आता महेशकर मॅडमचा तेच सांगत होतो मी अत्यंत एक कडवट मराठी आहे आणि माझ्यावरती संस्कारच त्या प्रकारचे झाले मी आजोबांचे पुस्तक रूपात झाले बाळासाहेबांचे माझ्या वडिलांचे झाले महाराष्ट्रातले इतक्या अनेक बुजुर्ग लोकांचे झाले आणि महाराष्ट्र ही काय ताकद आहे ही जशी जशी मला समजत गेली तसा मी जास्तीत जास्त त्याच्या जा प्रेमात पडायला लागलो मला आता जून महिन्यामध्ये मला अमेरिकेला ब्रहन महाराष्ट्र मंडळ अमेरिका यांनी मला आमंत्रित केलेलं आहे मला त्यांच्यात अध्यक्ष मला इथे भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही महाराष्ट्र मंडळातर्फे आम्ही अमेरिकेमध्ये अनेक शंभर एक, एक शाळा काढल्या आहेत महाराष्ट्रातल्या मराठी शाळा बंद होत असताना अमेरिकेमध्ये मराठी शाळा सुरू होतात हे काही कमी आहे का असं वाटतं की आपण पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे जगभरामध्ये मराठी माणूस पसरलेला आहे वेगवेगळ्या देशांमध्ये गेलेला आहे त्याबद्दल त्यांना त्यांचं अभिनंदनच जेवढा महाराष्ट्राचा विचार तुम्हाला इतर भाषांमध्ये आणि इतर लोकांमध्ये जेवढा तुम्हाला नेता येईल पसरवता येईल आणि आपण किती श्रीमंत आहोत हे सांगता येईल हे कमीच परंतु महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या शहरांमध्ये आज मराठी सोडून ज्या वेळेला मला कानावरती हिंदी ज्या वेळेला यायला लागते त्यावेळेला त्रास व्हायला लागतो भाषेला विरोध नाही भाषा उत्तम पण हिंदी ही आमची राष्ट्रभाषा नव्हे जशी मराठी भाषा आहे जशी तमिळ भाषा आहे जशी गुजराती भाषा आहे जशी तेलगू भाषा आहे जशी इतर भाषा आहे तशी हिंदी ही एक भाषा आहे या देशामध्ये राष्ट्रभाषेचा कधी निवाडा झालाच नाही राष्ट्रभाषा म्हणून कुठचीही भाषा नेमली गेलीच नाही केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामधल्या फक्त कॉरॉस्पॉडंटसाठी म्हणून इंग्रजी आणि हिंदी ही एवढीच भाषा ठेवली पण हिंदी ही राष्ट्रभाषा नव्हे हे ज्यावेळेला मी पहिल्यांदा ज्यावेळेला मी बोललो एक त्याला पंधरा वीस वर्ष झाली अनेक लोक माझ्या अंगावरती आले आणि मग जेव्हा अंगावरती आले त्याच्यानंतर मी त्यांना गुजरात हायकोर्टाचा त्यांना मी कागद समोर ठेवला आजही तुम्ही जर समजा गुगलवरती गेलात तर तुमच्या लक्षात येईल हिंदी ही आपली राष्ट्रभाषा नव्हे भाषा उत्तम असली तरी आमच्यावरती हिंदी चित्रपटांचे संस्कार झाले हिंदी चित्रपटाबद्दल आमच्या अंगावरती हिंदी आली पण आपण -पड़ बोलण्यामध्ये हिंदी का वापरतात आपले मराठी लोक इतकी उत्तम मराठी भाषा आहे खर तर मराठी भाषेमध्ये जो विनोद होतो तो मला नाही म्हणत दुसऱ्या कुठच्या भाषेमध्ये होत असेल इतकी समृद्ध भाषा ही जी भाषा आहे ही घालवण्याचा बाजूला सारण्याचा ज्या प्रकारचा सा राजकीय प्रयत्न ज्या प्रकारे होतोय ते बघून माझी माझी तळपायची एक मस्तकात जाते माझी दीपकजीला माझी विनंती आहे की महाराष्ट्रामधल्या जेवढ्या शाळा आहेत मराठी शाळा सोडून ते काय ते नवीन लचांड आले ना सीबीएससी बीबीएससी काय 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 गोष्टी आल्या आहेत नवीन याच्या पहिली पासून दहावी पर्यंत पहिली मराठी कंपल्सरी करा तुम्ही मला समजत नाही ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला अमराठी असतील लोक ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला जिथे तुमची मुलं झाली आणि त्या मुलांना तुमच्या शाळेमध्ये काय शिकवलं हो जातं जर्मन फ्रेंच जणू का ते दे देश बोलवतातच की या रे मुलांना या आमची लोकसंख्या वाढवा जर्मन शिकायचे जर्मन शिका फ्रेंच शिकायचे फ्रेंच शिका चायनीज शिकायचे चायनीज शिका खूप भाषा शिका पण जिथे राहताय तिथली स्थानिक मातृभाषा तर शिका पहिली आणि इथं कमीपणा कसला आला मराठीबद्दल बोलल्यानंतर तुम्ही लगेच कोणतरी म्हणणार की हे संकुचित आहेत कशासाठी संकुचितपणा या देशाच्या पंतप्रधानांना जर समजा त्यांच्या भाषेबद्दल वाटतं त्यांच्या राज्याबद्दल वाटतं जगामधला मोठा सर्वात मोठा स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पेक्षा मोठा पुतळा कुठे बांधावा असा जर पंतप्रधान वाटतं तो गुजरातमध्ये बांधावा असा वाटतो कुठची सिटी आता बांधता येते स्मार्ट काय नाही कुठची सिटी गिफ्ट सिटी गिफ्ट सिटी जर आमच्या पंतप्रधानांना समजा असं वाटत आहे की बाबा ती गुजरातमध्ये बांधावी महाराष्ट्रात नको तामिळनाडूमध्ये नको बंगालमध्ये नको अजून कुठे नको व्यापार आपल्याला त्यांना असं वाटतं की बाबा गुजरात मध्ये घ्यावा असं वाटतोय घ्यावा त्यांनी माझं असं म्हणणं आहे की पंतप्रधानांना स्वतःच्या राज्याबद्दल जर समजा प्रेम लपवता येत नसेल तुम्ही आम्ही का लपवतोय अनेकांना वाटू शकतं की बघितलं राज ठाकरेंनी पंतप्रधानांवरची टीका केली टीका नाहीये मूळ माणूस आतला आहे त्याला प्रत्येकाला आपल्या राज्याबद्दल आपल्या माणसांबद्दल आपल्या भाषेबद्दल प्रेम आहे तुम्ही का लपवताय ज्या राज्यामध्ये मी राहतो त्या राज्यामध्ये माझ्या इकडचा मराठी माणूस ज्या वेळेला एखादं घर घ्यायला जातो आणि तिकडच्या एखाद्या जैन सोसायटीमधला माणूस सांगतो की मराठी माणसाला घर देणार नाही काय करायचं मी तामिळनाडूमध्ये करून दाखवा पश्चिम बंगालमध्ये करून दाखवा असं गुजरातमध्ये करून दाखवा आसाममध्ये करून दाखवा आंध्र प्रदेशमध्ये करून दाखवा केरळामध्ये करून दाखवा की तिकडच्या स्थानिक माणसाला घर दिलं जात नाही पैसे असून सुद्धा हे महाराष्ट्रात का होतं कारण आमचं बोटशेपे धोरण आम्हीच पहिले मागे हटतो बाबा नसेल जागा त्याच्याकडे आता काय करणार असं जाऊन सोडून दुसरी बिल्डिंग बघणं कशासाठी जागा असताना परवडत असताना कोणाला वाटत म्हणून कोण म्हणत की मराठी मा, माणसाकडे पैसे नाही येत हे स्वतःच्या गल्लीच्या बाहेर पडत नाहीत ते तर्क मांडत असतात की मराठी माणसाकडे एकदा महाराष्ट्र फिरा मग तुम्हाला कळेल मराठी माणूस कुठे आहे आज एवढंच सांगायला आलो पहिलं आपण महाराष्ट्राकडे लक्ष देऊ आज अनेक जण परदेशाबंद इथे आलेले आहेत आपलं सगळ्यांचं स्वागत आपणही माझं कराल अशी अपेक्षा पण मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्ती लक्ष देणं गरजेचं आहे आज आपण एक भाषा भवन बांधतात कुसुमाग्रजांचं एक वाक्य आहे फार सुंदर स्वातंत्र्य देवतेची विनवणी नावाचं एक त्यांची कविता होती मी मध्यतरी वाचून दाखवली होती त्यातलं एक वाक्य फार सुंदर वाक्य आहे भाषा मरता देशही मरतो संस्कृतीचाही दिवा विजे भाषा मेली की सगळं संपलं तुमची ज्यावेळेला ओळख होते त्यावेळेला तुमची ओळख कोण होते तुमची ओळख म्हणून कोण होते कोण आहात तुम्ही मी सांगता की बाईबा मी महाराष्ट्राचा मा, नागरिक आहे माझी मराठी भाषा आहे मराठी भाषा मराठी भाषा ही तुमची ओळख आहे महाराष्ट्र ही तुमची ओळख आहे ती ओळख आपण पुसून टाकतो म्हणजे जर समजा तुम्ही युरोपमध्ये जर समजा गेलात आज युरोपमधल्या देशांमध्ये जर समजा गेलात महाराष्ट्राची लोकसंख्या पाहता मराठी बोलणारी लोकसंख्या पाहता महाराष्ट्राचा क्रमांक काढून बघा तुम्ही युरोपमधल्या कोणत्याही देशापेक्षा जास्ती होतो आपण प्रत्येक राज्य प्रत्येक देश ही आपली भाषा जपत असतो आपली माणसं जपत असतो आज देशामधल्या भारताच्या देशामध्ये प्रत्येक राज्य आपापली माणसं जपतात आपली लोक जपतात आपली भाषा जपतात जा बंगालमध्ये बघा हिंदी बोलतात था, बोलता बोलता का जा तामिळनाडूमध्ये बघा तुमच्याशी हिंदी बोलतात का जा आंध्र प्रदेशमध्ये बघा तुमच्याशी दुसऱ्या भाषेत बोलतात का आम्ही काय गोटे आहोत का घरंगळत जायला सारखे आम्हीच का घरंगळत जातो दुसऱ्या भाषेमध्ये मी आजच्या व्यासपीठावरनं फक्त मला एवढंच सांगायचं मी लंब भाषण देण्यासाठी आलेलं नाहीये माझी फक्त आपल्याला सगळ्यांना विनंती आहे भाषा मराठी भाषा भवन होईल सगळ्या गोष्टी होतील माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे कोणी समोर येऊ देत आपण मराठीत बोला आपण समोरच्याला सवय लावा तो स्वतःहून मराठीत बोलेल ज्या वेळेला मी आंदोलन ज्या वेळेला जेव्हा सुरू झालं त्याच्यानंतर ह्या हिंदी चित्रपट सृष्टीमधल्या अनेक लोकांना कंठ फुटले मराठीचे आणि मराठी बोलायला लागले म्हणजे मराठी येत होत मराठी येत होत पण बोलत नव्हतात माझं असं म्हणणं की बरं समोरचा मराठी बोलताना हा, चुकला हसू नका आपण समोरचा मराठी मराठी बोलताना चुकलं तर आपण हसतो त्याची चेष्टा करतो म्हणून लोक समोरचे बोलायला पण जात नाही चेष्टा करू नका सुधरवा आज माझी दीपकजींना माझी विनंती आहे की काय आजचं बाईक समोर आल्यानंतर थोडस मला राजकारण पिचकारण बाजूला ठेवायला लागतात काही गोष्टी बाजूला ठेवून बोलावं लागतं त्याच सरकारचा कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर अजून थोडंसं थोडं काही अजून गोष्टी बाजूला ठेवायला लागतात हो आपण त्या एखाद्या पाहुण्याच्या घरी जावं आणि त्याचाच उद्धार करावा कशासाठी करायचं मला असं वाटतं की दीपक माझी विनंती आहे की बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडा पण सरकारतर्फे महाराष्ट्रामध्ये जेवढ्या शाळा असतील जेवढ्या भाषिक शाळा असतील त्याच्यामध्ये पहिली ते दहावी आपण मराठी कंपल्सरी करा एवढे फक्त मराठीवरती शासनाने उपकार करावे बाकी आम्ही सगळं बघून घ्यायला तयार आहोत आज अनेक जण इथे परदेशाबद्दल आलेले आहेत आज आग दीपकजी केसरकरांचे मी मनापासून आभार मानतो त्यांनी गेल्या वर्षी देखील मला बोलवलं होतं परंतु मला वेळाअभावी येता येत ये नव्हतं परंतु यावेळेला त्यांनी ॲडव्हान्स बुकिंग केल्यामुळे मला ना बोलता येणार पण मी त्यांचे आभार मानतो महेशकर मॅडम आपले देखील आभार इथे अनेक परदेशामधनं डोकं आलेले असतील आपल्यालाही अनेक दिवसांनी आपल्याला या मायभूमीमध्ये मराठी भूमीमध्ये येऊन बरं वाटलं असेल ज्यावेळेला मी तिथे जूनला येईन त्यावेळेला आपल्याशी प्रत्यक्ष भेटण्याचा योग येईल त्यावेळेला मी आपल्याला प्रत्यक्ष भेटीनच आणि आले